शिवसेना शिंदे गटाच्या वतीने खोपोली शहरातील महाराजा मंगल कार्यालय या ठिकाणी वारसा संस्कृतीचा मंगलगौरा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या लाभल्या त्या आमदार महेंद्र थोरवे यांच्या सौभाग्यवती थोरवे मॅडम, तशाच यावेळी अभिनेत्री व ॲक्टर्स आणि तसंच खोपोली शहरातील शिवसेना शिंदे गटाचे महिला व पदाधिकारी व मान्यवर प्रमुख पाहुणे लाभले ते कर्जत खालापूरचे लाडके आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रमाला सुरुवात झाली व यावेळी मनोरंजन व वारसा संस्कृतीचा व यावरती सांस्कृतिक व महिलांना यामध्ये नंबर देण्यात आलं व कार्यक्रम मोठा यशस्वी करण्यासाठी शिवसेना खोपोली शहर शिंदे गटाच्या खोपोली शहर अध्यक्षा प्रिया जाधव व त्यांच्या सर्व कार्यकर्ता महिला सहकार्याने मेहनत घेतली. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनलचे प्रतिनिधी संतोष कोतरण यांनी.
सर्वकार्येषु सर्वदा.
या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. आपल्याला हा व्यासपीठ या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. गेल्या वर्षी आपण मंगळागौर कार्यक्रम केला होता आणि
चंदनाचं पाट, पतिदेव बघतात माडीवर वाट. पाट बाय पाट, चंदनाचं पाट, पतिदेव बघतात माडीवर वाट. फुबाई फू फुगाडी, चमचम करतीय फुगडी. फुबाई फू फुगाडी, चमचम करतीय फुगडी. फू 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 फू.
तुझी मुळी गडगडणाऱ्या अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा.
नटून चला ग सयान, आला पंचमीचा सण. हळदी कुंकू घेऊन. एक आईचा आईचा, एक ताईचा. सुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए.
दुसरा आहे नर्मदा महिला ग्रुप.
हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आज या ठिकाणी
महिला पदाधिकारी.
आज या ठिकाणी आमदार साहेबांचं मनापासून आभार की आपण या ठिकाणी आम्हाला हा व्यासपीठच्या बाजूला थोडंसं व्हा. या ठिकाणी महिलांचा कार्यक्रम आहे, महिलांना संधी द्या, महिलांना संधी द्या.
आज महिलांचा कार्यक्रम आहे.
परंतु ज्या कार्यक्रमांना पाठिंबा आणि प्रोत्साहन मिळतं असेच कार्यक्रम यशस्वी होत असतात आणि तो पाठिंबा आणि प्रोत्साहन आम्हाला आमच्या आमदार साहेबांकडून सदैव मिळत आहे.
करण्यात आलेला आहे. मी सर्व महिला भगिनींना आपापसात चर्चा करू नका, पाच मिनिटात मी माझं भाषण या ठिकाणी आपल्याला सा-, सांगतो आणि आपल्या या ठिकाणी आपण कार्यक्रम आपण सुरू करूया, कारण आपल्याला मला माहिती आहे की आपण सर्वजण जणी या ठिकाणी कार्यक्रम पाहायला जास्त उत्सुक आहात आणि मलाही तो कार्यक्रम आपल्या पाहायचा आहे या ठिकाणी. फक्त साऱ्या महिला भगिनींना विनंती असेल की जो कार्यक्रम आज या ठिकाणी भव्य दिव्य असा या कार्यक्रमाचं आयोजन माझ्या खोपोली शहराच्या माझ्या सगळ्या महिला आघाडीच्या शिवसेना रणरागिणींनी जो आयोजित केलेला आहे, हा भव्य दिव्य कार्यक्रम पाहून मी प्रचंड आनंदी झालेला आहे. मी सगळ्या उपस्थित महिला भगिनींना एकदा सांगेन की खोपोली शहराच्या शिवसेनेच्या या रणरागिणींसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या की या कार्यक्रमाचं आयोजन खोपोली शहरासाठी गेल्या वर्षी सुद्धा आपण केलेलं होतं आणि याही वर्षी पुन्हा एकदा वारसा संस्कृतीचा हा कार्यक्रमाचं आयोजन खोपोली शहराच्या वतीने आमची प्रियाताई जाधव शहर प्रमुख आणि संपूर्ण आमची शिवसेनेची महिला आघाडी, अर्धी नावं राहिली घ्यायची तर मग रागावतील माझ्यावरती, त्यामुळे संपूर्ण महिला आघाडी माझ्याबरोबर उपस्थित आहे. या सगळ्या रणरागिणींनी या कार्यक्रमाचं भव्य दिव्य असं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
पेटू दे आग मराठी. सैनिक कापती राख नव्याने जाग, पेटू दे आग मराठी. थोरान तुझे अंगार भगव रक्ताची जागू दे गाज भवानी माता.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. मनी आनंद पावला कोल्यांची दुनियेचा.
अरे बेगीन बेगीन चला किनारी जाऊ.